श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता: टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर 9325220110. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
सोलापुरात होटगीतील सराफ दुकान फोडले, 7 लाखांचे दागिने लुटले, दोघे सीसीटीव्हीत कैद. होटगी येथील सोलापूर रस्त्यावरील बेनक गणपती ज्वेलर्स हे सोन्या चांदीचे दागिन्याचे दुकान चोरट्यांनी फोडून 6,97,000चे सोने चांदीचे दागिने लुटले. बुधवारी पहाटे 3 ते 3:30च्या सुमारास ही चोरी झाल्याचे सांगण्यात आले. वळसंग पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. याबाबत दुकानाचे मालक सिद्धाराम शिवानंद हुंडे, राहणार होटगी, दक्षिण तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. बुधवारी सायंकाळी सिद्धाराम हुंडे हे सोन्याचे दुकान बंद करून ते घरी गेले होते. बुधवारी पहाटे 3 ते 3:30 या वेळेमध्ये चोरट्यांनी दुकानाचे मुख्य शटर उचकटून आत प्रवेश केला. त्यानंतर दुकानातील सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने चोरून पळून घेऊन गेले. हे सोन्याचे दुकान मुख्य रस्त्यावर असल्याचे चोरट्यांनी पहिल्यांदाच येथील लाईटच्या वायरी कापल्या. सदर दोन चोरटे हे दुकानातील सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहे. मात्र त्यांनी आपला चेहरा मास्कने झाकला होता, त्यामुळे ओळखता आले नाही. घटनेची माहिती मिळताच अक्कलकोट परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक विलास यामावार, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनित सनलगे, डॉन स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक मस्के हे घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर श्वसन पथकाचे स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, फिंगर प्रिंट एक्सपर्ट टीम घटनास्थळी आली. त्यांनी दुकानातील हातच्या ठशाचे नमुने संकलित केले. श्वसन पथकातील डॉलीने दुकानापासून मड्डी वस्तीच्या मार्गाने भारत गारमेंटपर्यंत चोरट्यांचा मार्ग काढला, मात्र पुढे मार्ग मिळाला नाही. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिराती देण्यासाठी संपर्क 9561036596.
वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये होटगी या गावात बेनक गणपती ज्वेलर्स या दुकानामध्ये काल रात्री 3च्या दरम्यान एक चोरीची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही वळसंग पोलिसांची सर्व पोलीस टीम, सर्व अधिकारी आणि पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व पोलीस अधिकारी पूर्ण टीम आणि फॉरेन्सिक सायन्सची टीम, त्याचबरोबर डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंटची टीम या सर्व टीम जागेवर पाचारण करून आम्ही जागेवर सगळी तपासणी केलेली आहे. तपासणी केल्यानंतर त्या गेलेला माल जो आहे त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही टीम रवाना पण केलेली आहे आणि घटनास्थळावर आरोपीच्या संदर्भाने ज्या काही आमच्याकडं पुरावे मिळतात ते पुरावे प्रयत्न करतो आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे. लवकरच आरोपीला अटक करून गुन्ह्यातला गेला माल आम्ही रिकव्हर करण्याची तजवीज ठेवलेली आहे.